वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं.
काय
असं म्हटलं जातं की अडीचशे ते तीनशे वर्षापूर्वी एक मूर्तिकार इथून त्याच्या मूर्ती घेऊन चालला असताना त्याच्याकडे काही मूर्ती होत्या, त्यात तो इथे मुक्कामासाठी थांबल्यानंतर त्या ही मूर्ती जी आहे गोपालकृष्णाची आपण जी बघतो आहोत ती त्याला इथून त्याच्या बैलगाडीमध्ये परत उचलताच आली नाही. त्याला ती ती एवढी जड असल्यामुळे किंवा देवाचीच अशी इच्छा असावी की त्यांनी मोहाडीमध्ये वास्तव्य करावं म्हणून त्या मूर्तिकाराला ती मूर्ती इथून उचलता आली नाही, हलवता आली नाही. तर मग त्याने आणि सगळ्या ग्रामस्थांनी एकत्र येऊन असा विचार केला की आपण ह्या अष्टबाहू मूर्तीची इथे गावामध्ये स्थापना करावी, छान असं मंदिर बांधावं आणि अतिशय छान अशी स्थापना प्रतिष्ठापना ग्रामस्थांनी त्यावेळेच्या अडीचशे ते तीनशे वर्षापूर्वी केली आणि असं सुंदर असं मंदिर इथे बांधलेलं आहे.
लोकवर्गणीतून बरेचसे कामं केलेले आहे. <clears throat> या ज्या भिंती आहे या मातीच्या होत्या. आज चार पाच फुटाची भिंत आहे रुंदीला, त्या काळामध्ये बांधले. त्याच्यानंतर याचं प्लास्टर वगैरे बऱ्याचशा सुधारणा केलेल्या आहे. आणि अजून लोकांची इच्छा आहे का इथं एक संत निवास, भक्तनिवास, एक भक्तनिवासाची फार मोठी गरज आहे इथं. लोकप्रतिनिधींच्या निधीतून याला भक्तनिवास व्हावा ही आमची आग्रहाची मागणी आहे.
या ठिकाणी अनादिकालापासून हा सप्ताह चालत आलेला आहे. सप्त्यामध्ये आधी आठ दिवस व्याख्याने होतात आणि व्याख्यानं झाल्यानंतर कीर्तनांचा कीर्तन महोत्सव असतो आठ दिवस. तर त्यावेळेस पौर्णिमेला आमचा या ठिकाणी गोपालकृष्ण मंदिरात झेंडा लागा झेंडाचा लावायचा कार्यक्रम होतो. त्यानंतर दुपारून रामरक्षा पंधरावा अध्याय, त्याच्यानंतर हरिपाठ, हरिपाठ झाल्यानंतर त्या ठिकाणी नऊ ते अकरा कीर्तन असतं. या ह्या वर्षी कैलास खैरे महाराज यांचं या ठिकाणी कीर्तन आयोजित केलेलं होतं आणि प पहिल्या दिवसापासून तर आठ दिवसापर्यंत आणि उत्सव चालू राहतो. सातव्या दिवशी या ठिकाणी अष्टमीच्या दिवशी गोपालकृष्ण यांचा जन्म होतो. तर जन्माच्या काळामध्ये गावातील आबाल वृद्ध, स्त्रिया, पुरुष सगळे खूप मोठ्या संख्येने, म्हणजे मंदिर एवढं मोठं असून सुद्धा ते पुरत नाही, आणि बक बाहेर पण हजारोनी लोक बाहेर उभे असतात. आणि अशा प्रकारे मोठ्या जयघोषामध्ये त्या ठिकाणी रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी यावेळेस रोहिणी नक्षत्रावर गोपालकृष्णांचा जन्म मोठ्या उत्साहात झाला. त्यावेळेस म रोषणाई केलेली होती. त्यानंतर सगळ्या आबालवृद्धांनी मोठा आवाज देऊन आणि या ठिकाणी मोठ्या याच्या उत्सवात हा उत्सव साजरा केला. ही अनादिकालापासून हा मंदिर आहे आणि या ठिकाणी ही जी मूर्ती आहे आम्ही काही विकत आणलेली नाही, काही नाही. ही मूर्ती या ठिकाणी राहिलेली आहे. मूर्ती विकणारा या ठिकाणून जात असताना त्याला ही मूर्ती त्या इथून उचललीच गेली नाही. मग नंतर त्यांनी आपल्याजवळ छोटे छोटे हत्यारे होते मूर्ती बनवायचे, मूर्तिकार होते ते, त्यांनी त्या पाठीवर त्याच्या रागाच्या भरात ती क कुऱ्हाड मारली छोटी, त्याच्यातून रक्त आलं आणि ती आजही खोच आजपर्यंत अजूनही आहे, मा मूर्तीच्या पाठीमागून पाठीवर आहे.